आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इमारत नसल्याने उपकेंद्र सामाजिक सभागृहात सुरू करण्याची वेळ. पिंगळवाडे प्राथमिक आरोग्य केंद्र ताहाराबाद अंतर्गत आरोग्यवर्धिनी केंद्र अर्थात प्राथमिक आरोग्य उपकेंद्र पिंगळवाडे या उपकेंद्राअंतर्गत करंजाड, पिंगळवाडे, भुयाणे, ढोलबारे इत्यादी गावांचा समावेश आहे. या उपकेंद्राअंतर्गत विविध मासिक लसीकरण, पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, कुष्ठरोग सर्वेक्षण मोहीम या उपकेंद्राअंतर्गतच होत असतात. परंतु सद्यस्थितीला हे उपकेंद्र पूर्णतः नादुरुस्त अवस्थेत आहे. 2020-21 या 2 वर्षात पिंगळवाडे परिसरात वादळी वाऱ्याने या उपकेंद्रांच्या स्लॅबवर टाकलेले पत्रे वाऱ्याने उडून गेले. त्यानंतर स्लॅब पूर्णपणे पावसाळ्यात गळका झालेला आहे. ही इमारत आजच्या घडीला पूर्णपणे खराब अवस्थेत आहे. खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, दरवाजा खराब आहे, भिंतीचा रंग गेलेला आहे, ठिकठिकाणी स्लॅब कोसळत आहे. अक्षरशः स्लॅबची गजाडी मोकळे झालेले आहेत. या सर्व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता ग्रामपंचायत पिंगळवाडे यांनी व स्थानिक ग्रामस्थांनी संबंधित परिचारिका व आरोग्य सेवक सेविका यांना विनंती केली. शेजारीच असलेले आदिवासी समाजाचे ठक्कर बाप्पा सभागृह या सभागृहात हे उपकेंद्र सुरू करण्याची मागणी केली. त्याचप्रमाणे हे उपकेंद्र तिथे सुरू आहे. परंतु तथापि ग्रामस्थांनी व ग्रामपंचायतांनी जिल्हा आरोग्य यंत्रणा यांच्याकडे 2021 पासून दरवर्षी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. कागदपत्रांची पूर्तता केली, पण नवीन इमारत द्यावी अशी मागणी सुद्धा केली. परंतु तालुका लोकप्रतिनिधी किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा प्रभाव कमी पडत आहे की काय, त्यामुळे हे उपकेंद्र आजच्या घडीला दुसऱ्या सभागृहात घेण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. आता या ठिकाणी उपयुक्त असं उपकेंद्र नसल्याने प्रसूतीसाठी महिला वर्गाला खाजगी दवाखान्यात जावं लागत आहे किंवा किरकोळ उपचारासाठी सुद्धा खाजगी दवाखान्याचा आधार घ्यावा लागतोय. मग शासक नेमकं ग्रामस्थांची चेष्टा करते की काय? इथं उपकेंद्र देणं नाही तर त्यांचा मानस असावा, परंतु तालुका लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा याबाबत दखल घ्यावी, गावाला सुसज्ज अशी एक उपकेंद्राची इमारत द्यावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.